आई थंड किती लागते खाली, लय थंड लागते.
बापा पुन्हा चप्पल गिप्पल घालून स्वयंपाक करून राहिली हो.
मी आता हे भाजी करून राहिली ना, मग इथं उभं राहायला लागते एकसारखं भाजी पोळ्या करायला, तर लय पाय दु पायाला थंड थंड लागते, मग मग पाय दुखते ना रात्री.
असं कोण करते? चप्पल काढून ठेव ना ते. असं स्वयंपाक घरात चप्पल वापरून काम करत असते काय?
अहो तर पायाखाली घे काही, आपण टाकतो ना आसन गिसन टाकतो ना पायाखाली, नाही तर पाट घे एखादा आणि त्याच्यावर उभी राह. हे असं स्वयंपाक करायच्या वेळेस नाही घाला, मग बाकी वेळेस घाल ना तू. स्वयंपाक घरात स्वयंपाक करायच्या वेळेस आपण जे अन्न जेवतो ना, अन्नाचा अपमान होते ना. मग एवढं शिकवलं नाही वाटतं तुझ्या माईनं का अन्नाचा अपमान होते म्हणून चप्पल घालून स्वयंपाक केल्यानं? एवढं समजत नाही तुला? नाही थोड्याशा थोड्याशा गोष्टी मला शिकवायला लागते तुला आता. आता लहानशीच आहे तू. आई एवढ्याशा गोष्टीसाठी मग आई काढायची काय गरज आहे तुमची? हा आज चुकलं तर सांगा ना तुम्ही, मी बरोबर करून घेतो, चूक सुधारतो ना. पण एवढं बोलायची काही गरजच नाहीये ना. तर तुला समजलं पाहिजे म्हणूनच बोलतो. आज तू आज सांगून तुला समजून तर उद्या समजून जाईल. तू उद्या तुला लेकराला असं सांगशील म्हटलं, नाही तर मग बस जशी तू करता तू याच पाहिन ना ते तसंच करून मग. आई आता सगळे लोक आता असेच करून राहिले, पायाला थंड लागते खाली, मग पाया किती दुखते, त्याच्याच्यानं मग चप्पल घालूनच करते सगळेजण, सगळ्या घरातच वापरते. नाही माझ्या घरात नाही चालत असं, मी तुला सांगून देतो आता पुन्हा. तुला करायचं असेल ना त्या माझ्या घरी करत जाय असं, इथं माझ्या घरी चालणार नाही असं मी सांगून देतो तुला आता. असं थोडी आहे सून आहे म्हणून मी काय काही करू देईन का तुला? जशी नाचतं तशी नाचू देईन काय? आई माझ्या घरी म्हणजे माझ्या घर नाही काय हे तुमचं एकटीच आहे काय? मग आजपासून मला मग कामही नाही करायला लागत, तुमचं घर आहे तर तुम्हीच काम करा, मी काय नाही काम करू तुमच्या घरी, मी माझ्या आईच्याच घरी काम करन ना. मग मग तिथंच जर अधिकार आहे सगळ्या तर इथं काही अधिकारच नाही, तर मग काय फक्त तुमचं काय मोलकरीण बनून नाही का मी इथं काम करायसाठी? काही बोलता आई तुम्ही तर, असं नका बोलत जाऊ मला काही. जास्त शानपणा शिकू नको मला तू पुन्हा, लय बोलतो जरा आजकाल, पहिले बोले नाही आता लय तोंड फुटलं तुले. कोणी शिकवते का तुला अशा गोष्टी? ते मागे शिकवत असते का? अजून कोणी शिकवते? आई मला कोणी नाही शिकवत. तुम्हाला जशी सवय आहे की नाही तुमच्या पोरीला काही काही शिकवायची, फोन करू करू सांगता असं कर तसं कर सासूसोबत, मला माई शिकवत नाही म्हटलं. आमच्या इथं कोणी असं उलटा सल्ला देतच नाही, सरळ सांगते आणि आपलं स्वतःला स्वतःच समजते. आई शिकवण तेव्हा मी शिकन अशातला भाग नाहीये. आईच्या मनानं जर करन ना तर मग झालं काम. येऊ दे त्याला सांगतो कशी तू जास्त जरा तोंडाला हे करतं वरपतं नुसतं, तर सांगतो त्याला आल्यावर कसं राहते म्हणून हिचं, तर पाय म्हणून बा तूच आता इले तू या रीतीनं पाय म्हण आता कर म्हणून हँडल तिले. आई काय करन तुम्ही? कान भरन काय पोराचे माझ्याविषयी सांगान काय त्याले काही गोष्टी असं असं कर म्हणून मार म्हणून बायकोले असं सांगान काय? तुमचं पोरग मॅड असेल तर करा असं, हुशार असेल तर नाही करणार, पहिले समजून घेईन कोणाचं खरं कोणाचं खोटं म्हणून. मी काय बोललीच नाही तुम्हाला. सांगतो मग तुला संध्याकाळी. आईचं तर काही समजतच नाही मला, कधी लयच चांगल्या वागते कधी लयच खराब वागते. काय ननदबाईचा फोन आला असं आज म्हणून असं ही, कारण जेव्हा ननदबाईचा फोन येते किंवा त्या येते तेव्हाच आमच्या घरात असं होते, नाही तर बाकीच्या वेळेस ना आई लय चांगल्या वागते माझ्यासोबत. असं म्हणत नाही मी की त्या खराब आहे म्हणून, असते माणसाचं कधी कधी मूड खराब असते, बोलते काही करते, पण प्रत्येक वेळेस असंच बोलणं कोण सहन करणार आहे एवढं?
ह्या डब्बा कोणाचा वेगळ्या? आईनं सांगितलं नाही कोणाचा आहे म्हणून. याईनं तर नसन आणला, नाही तर बाबानं तर नसन आणला. पण नाही, बाबाला असा डब्बा देत नाही मी, येईले नाही देत. बरं आईचाही नाही ह्या डब्बा, मग होय कोणाचा ह्या डब्बा? हम्म पहा लागन कोणाचा होय तर. नाव घेऊ आहे का ह्याच्यावर? अरे याच्यावर तर शांताबाई नाव आहे, म्हणजे हा डब्बा शांता काकूचा तर नसन. शांताबाई फक्त गावात शांता काकूचंच नाव आहे. हम्म मला तर वाटतं शांता काकूचाच आहे या. आईनं काही आणलं असन, नाही तर मग वावरातून येता येता यायच्या याच्यात आला असन. बरोबर आहे, आई त्या दिवशी तुरीच्या शेंगा तोडायला गेल्या होत्या ना, जेव्हा रे डब्बा नेला होता तर आला असन सोबत. हम्म विचारायला लागून आईले कोणाचा हवे तर देऊन द्या म्हणून. आई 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 तर आहेच नाही इकडे, कुठं गेल्या तर? गेल्या असन अजून गावात. आईले काही घरात गमत नाही घरी असल्या म्हणजे.
पूनम कुठं चालली डब्बा घेऊन? वावरा घेऊन चालली काय?
नाही हो, वावरात कायले चालली मी, कायले जाऊ वावरात? आणि ती एकटी आईले पाहून राहिली. हे नवीनच डब्बा आहे आपल्या घरी, याच्यावर नाव आहे शांताबाई. मी म्हटलं हे शांता काकूचाच आहे म्हटलं, म्हणून आईले विचारायला आली तर आई दिसूनच नाही राहिले इथं. आताच तर माझ्यासोबत बोलल्या.
हम्म आई तर आताच गेली बाहेर, मी तिकडून आलो ना, बस माझ्यासमोरच गेली. गेली असून कुठं? त्या निर्मला काकूच्या घराकडे दिसली बा मले जाताना.
हा तिकडे गेल्या काय? बरं ठीक आहे, राहू देतो मग आता ह्या मग विचारा नाही कुठचा आहे म्हणून.
गंगा, ओ गंगा,
शांता काकू होय हो, आवाज द्या शांता काकूले घरातच.
या ना काकू अंदर, आई घरी नाही आहे.
काहून रे कुठं गेली तुझी आई? घरी नाही आहे म्हणतं.
काकू आई तिकडेच तर गेली निर्मला काकूच्या घराकडे, दिसल्या दिसली नाही का तुम्हाला आता?
नाही बा, मला नाही दिसली. मला दिसली असती तर मी इकडे काय आली असती घरी, तिकडेच बोलली असती तिच्यासोबत. आम्हाला पूनम कुठं चालली हो डबा गिबा बांधून?
काकू, शांता काकू बरं झालं तुम्ही आल्या. आता मी ह्या डब्बाच पाहून राहिली होती. ह्या डब्बा तुमच्या घरचा आहे काय पहा बरं.
अमाय, ह्या तर डब्बा माझ्याच घरचा होय बा पूनम, तुझ्या घरी कसा काय आला?
घ्या मग काकू तुमच्याच घरचा आहे तर.
हो आण, पण ह्या तुझ्या घरी कसा आला हो पूनम? माझ्या घरून काही आणलं होतं काय ते?
हट, मी कायला आली काकू तुमच्या घरी काही आणाले? अन माई अन त्या माधुरी ताईची तर भेटही नाही किती दिवस झाले तर. एखाद्या वेळेस होते की ते भेट तर होते, त्याही बाहेर जात नाही ना, मी बाहेर जात नाही. कधी कुठं जायचं काम पडलं पोरा गिराले घेऊन येते त्या तेव्हा दिसते. तेवढंच बोलतो मी तुमच्या घरून. कायले काही अनुभव आणते ह्या डब्यात?
अमाय हो पूनम, ह्या डब्बा बिचारे त्या दिवशी माझ्या वावरातून गायब झालता हो. वावरात कनी शिदोरी नेली, बाया होत्या ना कापसाले त्या दिवशी, तर त्या दिवशी कनी ह्या डब्बा चोरी गेला. तर मी जेवली नाही, उपाशीच राहिली हो त्या दिवशी. त्या बाईनं जीव घातला मले.
काकू मग तुमचा डब्बा वावरातून चोरी गेला तर आमच्या घरी कसा काय आला मग? ह्या तर डब्बा आईनं आणला वाटते. मग म्या म्हटलं बा शांता काकूच्या घरचं काय आणलं म्हटलं आईनं, असं हो शकते म्हटलं आणलं असं म्हटलं काही एका सोबत गेल्या तर.
नाही नाही काहीच नाही आणलं. मला तर वाटते गंगानं नेला मग या डब्बा माया काढून. मजा केली काय काय माहिती ना, पण अशी मजा करा का हो पुन्हा उपाशी ठेवा जोगती. त्या दिवशी दिवसभर उपाशी राहिली ना बाई मी.
काकू गलतीनं राहिलं असून शांता काकू येऊन गेला असं आईसोबत.
अरे बरोबर आहे, गलती ना आला असता, पण आम्ही सोबत गेलोच नाही कुठं. तुझी आई तर तुझ्या वावरात गेली होती मेथी काढासाठी आणि आम्ही मी वावरात बाया घेऊन गेली होती कापसाले. मग ह्या शिदोऱ्या अशा लटकवल्या होत्या बा खोपडीजवळ, तिथूनच तुझी आई ना ते बाबा गेले. मग सांग बरं, मग तूच आता विचार कर कसा गेला असं डब्बा तर.
म्हणजे काकू तुमचं मनाचा अर्थ काय आहे का आईनं चोरला मग तुमचा डब्बा?
पाय लावला का नाही त्या अंदाज, असाच अंदाज मलाही लागला. पण आता तुला लागन बाबू खराब का माझ्या आईला म्हणते बा म्हणून. पण आता तुझ्या आईनं जसं केलं तसंच म्हणन ना बा. आता तुझ्याच घरी कसं सापडला ह्या डब्बा सांग, बाकीच्या याच्या कोणाच्याच घरी नाही सापडला. मग तुझ्या घरी चालत आला काय, ह्या पाय फुटले काय याले?
काकू घेऊन जा ना मग आता हे डब्बा, आता तुम्ही आल्याच आहे तर घेऊन जा. आता मी कनी आईलेच दाखवायला येऊन राहिली होती का आपल्या घरी शांता काकूच्या इथचा डब्बा काय आला बा, तर इकडे दाखवायला काही होतच नाही. मग चालली होती आता घरात ठेवायसाठी, तर तुम्ही चालल्या तेवढ्यात. आता तुम्ही ओळखलाच तुमच्या घरचा डब्बा, नाव येई त्याच्यावर.
हो हो मी मागच घेतला ह्या दिवाईले, याच्यावर शांताबाई नाव टाकून दिलं आणि घेऊन घेतला. आता नाव नसतं ह्या वैकून नसता आला, पण माझं नाव आहे ना बाई याच्यावर, मग माझ्या डब्बा नाही की ह्या त्या दिवशी नेला होता मी ह्या. पण ह्या काय माहित आता गंगानं का काऊन असं केलं काय माहित बाबा. हम्म त्या दिवशी ते तिचा गैरसमज झाला का बा म्या शेंगा कमी दिल्या तिले तुरीच्या, म्हणून तिनं माझ्यासोबत डास काढला ह्या.
काकू आता तुम्ही लय नाही बोलून राहिले काय? मग याई असं कायले करन डास काढून तुमच्यासोबत? आमच्या वावरातही तर तुरीच्या शेंगा आहे, तुमच्याच वावरातल्या भेटल्या पाहिजे असं जरुरी आहे का आम्हाला?
बाबू तुला नाही समजत ते ते आम आमचं आम्हाला माहिती आहे बाईचं, तू काही लक्ष नको देऊ फालतू, काय लक्ष देते त्या गोष्टीत. मी काही म्हणून थोडी राहिली. आता झालं झालं म्हणतो बा, केलं केलं, आता जातो घरी.
हो काकू ठीक आहे.
तुले काय गरज होती डब्बा काढायचा समोर? हा आता चल, आता आईनं कुठं ना कुठं लपवलं असता नाही तर नेऊन दिला असता आज नाही उद्या. पण तू सांग मले, आता झालं का नाही आईची बदनामी साऱ्या इकडे, आईनं डब्बा चोरला म्हणून?
मला कसे बोलून राहिले हो तुम्ही? हा म्या म्हटलं काय असं काय ना डब्बा चोरला का काही मला माहित होतं काय? काय रे करावं आईनं असे कामं, काही गरजच नाहीये. चांगले कामं करा होते माणसाकडून, तर वाईट कामं करायची काय गरज आहे बापा, करावंच नाही ना. मग मग आता समोर आली गोष्ट म्हणजे मग भ्याव, मग त्याच्यापेक्षा पहिलेच नाही केलं तर कोणी काही बोलतच नाही, म्हणतच नाही. आणि तशी शांताबाई शांता काकू काही बोलून राहिले काय? आता त्याला माहित झालं, दिसला डब्बा. मला थोडी माहित आहे शांता काकू येईन म्हणून आताच.
आता आईला येऊ दे तू घरी. आता आई तूही काढते चांगली, तुलेच बोलते, तुझ्याबरोबर मलाही बोलते. मग म्हणते, मग म्हणतं का आई खराब आहे, आई अशी बोलते ना आई तशी बोलते.
मी कायले म्हणू तुमची आई आहेच खराब, चांगलं म्हणायचा कोणाची आहे गावात कोणीच चांगलं नाही म्हणत म्हटलं तुमच्या आईले. जो थो म्हणते खराब आहे म्हणते, गंगाबाई अशी न गंगाबाई तशी, तरी मी झाक झाकतो तुमच्या आईचा, सांगत नाही तुम्हाला तुमची आई अशी आहे म्हणून. मी आपण म्हणतो जाऊ दे बा, सासूच होय शेवटी आपली, कशी असली तरी आपल्याच आपल्याच कामात येते. पण नाही, त्या थोडी आपलं समजते. आताच तर मला किती बोलून गेल्या घराच्या बाहेर.
तुला सांगतो पुन्हा, माझ्या आईविषयी काही बोलत नको तू, मी तुला आत्ताच सांगून देतो.
हा हो, भल्ले हुशार आहे. तुमच्या आईले बोललं तर बातच लागली तुम्हाला, आणि मला बोलून राहिले तुम्ही एवढ्या वेळचे तर मग. का हो निर्मलाबाई, किती काढल्या मग शेंगा शांताबाईच्या वावरातून? तोडू दिल्या तिनं बरोबर?
तोडू दिल्या ना मग, काऊन नाही तोडू देईन. कापूस शेचला म्हटलं पटपट. शांताबाई म्हणे पटपट कापूस शेचून घ्या म्हणे, आणि तुम्हाला जेवढ्या तोडायच्या आहे तेवढ्या तोडून घ्या म्हणे. आणि अशा भरल्या होत्या का नाही गंगाबाई तिकडे, बापा बापा भरल्या भरल्या होत्या, बातच थैली भरली म्हटलं आमची. नाही व गंगाबाई तशी कनी शांताबाई लय मोठ्या मनाची आहे, बातच म्हणते तोडा घ्या घेऊन जा खाऊन घ्या अशी म्हणते. तिच्या वावरातले वांगे आणले आम्ही, टमाटे आणले, मिरच्या आणल्या, काहीच नाही नाही म्हटलं तिनं, घेऊन जा घेऊन जा म्हणे, शेंगाई घेऊन जा म्हणे, किती मोठ्या शेंगा आणल्या.
मी काही कमजोर आहे का तिच्यापेक्षा? माझ्या वावरात ये जो, किती टमाटे पाहिजे तुला तर बारीकवाले टमाटे आहे, मस्त चटणी करतो का नाही आपण ते वाले. आणि त्या आंबाडीच्या बोंड्याही आहे म्हटलं लागल्या तर घेऊन ये जो, आणि मेथीची भाजी घेऊन ये जो. विचार निर्मलाले, त्या दिवशी स्पेशल गड्डे आणून दिली म्हटलं तिला एक मेथीची.
अ निर्मला बैले दिले आम्हाला तर काय म्हणते मुठभर भाजी नाही दिली अजून, दोन चार टमाटे नाही दिले, कधी म्हटलंही नाही का चाल वरंजू माय वावरात तोडून घ्यायचो काही लागलं तर, कधीच तर नाही म्हटलं त्या.
इले विचार ना दिलं कणी आणून तर. मी काय खोटी बोलतो काय? खोटी नसतो बोलत मी, जे बोलतो ते खरंच बोलतो.
माय पण त्या दिवशी भल्ल बेकार वाटे हो शांताबाई उपाशी राहिली तर. हा डब्बा घेऊन गेला माय, कोण होय ना काय होय तर, हा उपाशीच राहील लेकाचा आठ दिवस. पाय हो शांताबाईला केवढी लंबी उमर आहे, आपण शांताबाईचं नाव घेतलं ना आली शांताबाई. बापा शांताबाई कुठे गेलती हो डब्बा गिब्बा घेऊन? डब्बा पार्टी करायला गेली होती काय? नाही हो निर्मले, डब्बा पार्टी करायला करायला जाऊ मी गेली होती कनी बाहेर, जराशी बाहेर निघाली तर चोराच्या घरी चोरी भेटली बापा, चोर सापडला. चोर काय चोरलं बापा चोरानं? डब्बा चोरला होता काय? अमाय शांताबाई डब्बा चोर सापडला का बा? कोण चोरला होता डब्बा? आता चोर स्वतःच फुटन, कोण चोरला आणि काय चोरला आणि कसा चोरला कायले चोरला तर. हा चोराला वाटलं असं शांताबाई उपाशी राहिली पाहिजे म्हणून, कायचा डास गीस काढला असं बापा चोरानं, चोर होय का चोर नाही होय?
काय हो शांताबाई चोर गिर करून राहिली, चोर न चोरणी. हा कायले चोरला तुझा डब्बा? चोरला गिरला नाही असं काही चोर चोरणी गिरणी करू नको.
बापा तुले कायले लागली हो गोष्ट, तुले म्हटलं काय मी? तुझ्या तर नावही नाही घेतलं हो मी. हा निर्मला रंजू हिचं नाव घेतलं काय मी? काहीच तर नाही म्हटलं बापा. चोरनीनं नेला असं म्हटलं, चोर होय का चोरनी होय म्हटलं तर डब्बा सापडला म्हटलं बापा, एवढंच बोलली.
हा मलेच म्हणून राहिली तू, माहित आहे मले. मले नाही तर कोणाला म्हणून राहिली?
त्वाच चोरला का व गंगाबाई? त्वाच चोरला काय डब्बा? काऊन चोरला? शांताबाईचा डब्बा काऊन चोरला? त्या उपाशी राहिली पाहिजे असं वाटलं होतं का तुले?
म्या नाही चोरला वा, मला चोर गिर नका म्हणू. हिचा डब्बा त्या तिकडे पडला होता, अं, मी गेली ना त्या धुऱ्यानं नेला असेल कुत्र्या गित्र्यानं, तर तिकडे होता मला सापडला थैलीनं डब्बा, तर मग तसंच घेऊन आली मी. काय करू मग, खालीच होता तो, काहीच नव्हतं त्याच्यात.
का हो, कुत्रं कसं नेते? कुत्र्यानं झोराई नेला असता, फाडून टाकलं असतं, झोरा तर मला तिथं सापडला. अन काय म्हणते माझ्या डब्बाच कसा गायब झाला? मला उपाशी ठेवायचाच प्लॅन होता ना तुया? नाही गंगा, काय वाईट केलं होतं ना तुया?
हा चोरला काय म्हणतं मग? चोरला तुझा डब्बा, ठेवायचा होता तुला उपाशी. त्या काय केलं माझ्यासोबत त्या दिवशी? शेंगा तोडायला मी तुझ्या वावरात, एवढ्या मोठ्या शेंगा तोडल्या तर त्या काय केलं, माझ्या शेंगा घेऊन घेतल्या, एवढूशा दोन दिल्या मला मूठ दोन मुठा, बाकी सगळ्या आपण घेऊन घेतल्या. मस्त काय म्हणते कचोरी करू दे, हे करू दे, ते करू दे, एवढे दिवस पुरल्या का तुझ्या घरच्या शेंगा? आणि मी एवढूशा घेऊन बसली. मग मी काय आली, कायसाठी नेलं होतं मला? आता कधीच येणार नाही शांताबाई मी तुझ्या वावरात, सांगून देतो तुले.
अव गंगा, तू काही पागल आहे काय? तू सांग मी काय घेऊ तू याच्यातल्या शेंगा? अव त्याच्यात कपडे होते, खाली फडके होते, तर त्या फडकेच्या तुला असं वाटलं का लय शेंगा झाल्या बा? तेवढ्याच शेंगा झाल्या होत्या, तेवढ्याच मी ठेवल्या ना तेवढ्याच तुला दिल्या. आता फक्त काढून नाही दाखवलं बापा, जेवढ्या मी तुला दिल्या ना बस तेवढ्याच मलाही भेटल्या. तुला असं वाटून राहिलं का लय तोडल्या? एवढ्या उशिरा तर गेलो होतो आपण. विचार बरं निर्मलाने तिच्या कितीक झाल्या तर आपल्यापेक्षा मुठकभर सवय झाल्या असं आणि एकटीला लयच तोडल्या तर. हं? पण आपल्याला तर काही कमी नाही आल्या ना. काय लय अशी करतं माझ्यासोबत खुरापत आहे? तू सांग काय केलं मी तुझ्या? काहीच तर नाही केलं. राहिलं शेंगा तर म्हणते का शांताबाई त्या मला शेंगा कमी दिल्या व जास्त देऊन दे, दिल्या असत्या तुले.
तूच काय शेंगा शांताबाई, तुला असं वाटतं का माझ्याच वावरात आहे फक्त सगळं? हा वांगे आहे, टमाटे आहे, हे आहे, ते आहे, हे काही इस्टेट नाही झाली, तुझ्यापेक्षा जास्त इस्टेट आहे म्हटलं माझ्या घरी. हा लय धना शेटाव म्हटलं मी, लय श्रीमंत आहे, लखपती आहे चांगली, तुला माहितच नाही माझी लखपतीपणा.
तू लखपती आहे तर काय करू मी? तू काही मला काही द्यायची नाही राहिली एखादा लाख रुपये, अन ना मी तुला द्यायची राहिली तर नाही बा हे घे गंगा माझ्याजवळ लय याचा लाख रुपये तर घेऊन घे म्हणून असं म्हणायचं राहिली काय? मग काय कामाची लखपतीपणा? तू लखपती तुझ्याजवळ आणि माया लखपतीपणा माझ्याजवळ. गंगाबाई भांडू नको व, शांताबाई भांडू नको, जाय तू घरी तुझ्या डब्बा घेऊन. आणि गंगाबाई तू जाय तुझ्या घरी, फालतू भांडू नका बापा इथं.
निर्मलाबाई तूच सांग बरं, हा आता मी गलत केलं काय? गलत केलं ना काही?
मग गलत नाही तर काय केलं? कायले तिचा डब्बा चोरा लागत शांताबाईचा? त्या दिवशी उपाशी राहायला लागलं बिचारीले, आणि तिले तर हास लागलं, तिचा जो कुत्रा होता कालू त्यालाही उपाशी राहायला लागलं. असं कायले करतो व गंगाबाई? अजून म्हणतो मी गलत केलं काय? गलत केलं तर गलतच म्हणत ना तुला कोणी.
अहो तुम्ही सारे शांताबाईच्या ऐकूनच आहे, माझ्या ऐकून कोणीच नाही आहे. मी काही करून तुमच्यासाठी तुला एवढी मोठी काल मेथीची भाजी आणून दिली निर्मलाबाई, तरी माझ्या ऐकून बोलून नाही राहिली जराशी, बसली उगी मुगी तिथं.
घेऊन जा बापा तुम्ही मेथीची भाजी, चार वेळा काढला आतापर्यंत. मेथीची भाजी दिली, मेथीची भाजी दिली, दहा रुपयाची गड्डी येते तेवढी मेथीच्या भाजीची, तेच काढून राहिली चार वेळा. राहू दे, नाही पाहिजे तुम्ही मेथीची भाजी, घेऊन जा.
मला नाही पाहिजे, ठेव दे आज घरी, लय आहे माझ्या घरी, खाऊन घे जा.
काय व अशी आहे व गंगा आहे का नाही? तिची सून तरी चांगली आहे, तिच्या सुनीनच दिला ह्या डब्बा मले. तुमचं नाव आहे म्हणे शांता काकू याच्यावर. मी म्हटलं माय ह्या डब्बा तर मायाच होय व, त्या दिवशी चोरी गेला तर ते म्हणे आईनंच आणला म्हणे ह्या. आता ते काही खोटी बोलन काय? आणि हे पाय केवढी खोटी बोलते आहे का नाही? बरं जाऊ दे आता, जे झालं ते झालं बापा. बाबा मग माझी बहीण भाऊ असं राहते, आणि अशी आहे आमची गंगा. आता कधी चांगली ना कधी वाईट अशी आहे राहते ते कधी कधी. चला मग भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत. तोपर्यंत आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करी नक्कीच करा. आणि भेटा आता उद्याच्या व्हिडिओत.